कसं घेतोय कसं करतोय कसं झुंजतोय किती आत्मा आम्ही गोरगरीबांच्या लेकरांसाठी तळपितो आमचा सुद्धा त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार त्याचा अर्थ काय होतो माया गरिबाला समजतंय बाकीच्याला काय म्हणायचं एवढ्या सकारात्मकतेने घेताय मात्र मग विरोध का केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा विरोधात नाही भाऊ मला माहित ते त्यांनाच माहित की मला नाही माहित मला नाही आता जे त्यालाच माहित ते, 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 ते आम्ही आमचा उद्देश एकच आहे आमचा गरीबांचा गरिबाचा पोरग लढाई लढतोय लड़ गरीब लोकांसाठी आणि ती आम्ही जिंकित आली काही नाही गरज नसते आरक्षणाची बोलायचं आपलं काय होत ज्याला गरज आहे तो तळमळीन तरफडतो पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा त्याला त्या ते वेदना असतात गरीबाच्या कोरा बाळांच्या शिक्षणाच्या नोकरीच्या आईबापाच्या कष्टाच्या त्या वेदना घेऊन आम्ही चालतो बाकीच्या मी ध्ये देत नाही गिनीत बी नाही मी माझ बावीस वर्षापासून आणि आताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो झोकून देऊन काम करतो इमानदारी न करतो हटत नाही आर दौड सोडत नाही आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलंय असं तसं नाहीये सिद्ध करून दिलं अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले पण एकदा जर हैदराबादचं आता घेतलं आणि झाला यार काय आनंद पाहिजे राव जे आर झाला त्यात काय थोड्या तुरट्यात लगेच सुधारित मागितले आरक्षण मोर्चा या म्हणजे याच्यातून आणखीन एक हे तुमचा पुढं प्रश्न येणारच आहे त्याचा पण मी पुन्हा सांगतो की याच्यावरच मराठ्यांनी ओळखायचं मराठा आरक्षणात गेला तुम्हाला सांगा ना मग असं अगदी विचारलो होतो बघा त्याला झाले आता सतरा महिने <laughs> आपण दोघच होतो लिंबा झाडाखाली बसलेलो आपले माधू तात्या गेले बैलगाडीत करून इंटरव्ह्यू न तुम्ही आले त्या टायमाला म्हणले होते मी तुम्हाला तुम्ही असं म्हणले होते आता शिकत अडीचशेला चिटकले अडीचशेला तुम्हाला एक दिवस दिसत पुन्हा तुम्ही मला म्हणले होते काय तुम्ही बघा थोडं थांबा सगळं माझ्या तुम्ही उकरून घेतलं काय होतं गो मला करून घेत नाही पण दुसरीकडे तेच दुसरे ओबीसी जे आंदोलन सुरू होत मध्ये त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि या जीआर आर मध्ये काही नसल्याचं त्यांना क्लिअर कळालं त्यामुळे त्यांनी पण माघार घेतली चांगलं आलं ना फक्त अखेर काय आंदोलन करतो

त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं मग इके साहेब असतील शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावल्यावल्याचा पण तो त्याला पक्क माहिती आहे काय ती ते बाकीचे बांगडबिल्ली हिंद कुंकडे बी त्याला माहिती आहे पक्क मराठे कारण मी एकदा बघा पाठीमागा दोन महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबईत जायची त्याविषयीच सांगितलं होतं की त्याला पक्का माहित होत की हे आरक्षण घेणारच हे मला आता बळीचा बकरा केलाय मंत्रिपद देऊन असे मी गुप्त माहित तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती ते मी मीडिया समोर त्याच वेळेस सांगितली होती कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहेत आणि त्याला कळतय मराठे सरसकटच आरक्षणात गेले फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे आपण कशासाठी झुंजतोय कोणासाठी झुंजतोय आपल्यासाठी जीवपणाला गरिबाचे पोरं लावतात माझे गरीब गरीब लेकर मुंबईला गेले आज मुंबईला त्या दिवशी ना म्हणून आज विजय घेऊन वापस आले की आता काय नुसते लिखी नाहीये ड्राफ्ट नाहीये याला जे आर म्हणते गव्हर्नमेंट रूल देव तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसींना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे आता त्याच्या अंबलबाजू नाही गेला मराठा आरक्षणा सगळा नव्या जी मुळे ओबीसीत वाटेकरी वाढतायत असं त्यांचं म्हणणं दे। दे। येर है ते आमच्यात आलंय तर आलाय आम्ही नाही त्याच्यात चाललो आमच्यात आलाय फक्त आमचं मन मोठं होत आमच्या पूर्वजांचं कि नको आपल्याला तर घ्या आम्ही अठराशे आतापर्यंत आरक्षणात होतो एकोण नवद आलाय आत्ता आम्ही पूर्वीचे फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं समाजाच्या प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं लागणार आहे नाही आम्ही ते टप्प्या टप्प्यात मिळवलं त्याच्यामुळे कोण काय संभ्रम करताय काय म्हणताय त्याच्यावर धेन द्यायची गरज काय हैदराबाद भुजबळांची ओळख आहे भुजबळांची ओळख आहे आता ती ओळख पुसली जाईल म्हणून भुजबळ वेगवेगळ्या मार्गाने आपली नाराजी किंवा काही व्यक्त करताय असं मला वाटतं नाही शक्यतो ते पुसून नाही द्यायचा कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत त्याच्यापेक्षा खूप हुशार आहेत पण काय असतं आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतेप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरकतो शक्यतो तो टेकलावी ते तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाहीये दुसऱ्याला नेता भविष्याचा होऊ देणार नाही त्याच्यापेक्षा हुशार असू नये त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते परंतु होऊ देणार नाही कारण ते खोड खोड असते जस की मराठ्यां आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होता ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मी एक शेतकऱ्याचं गरीबांचा पोरग आम्ही वस्तात भेटलो कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही आणि आता तेच हे त्यांचं कारण त्याला जे आर चांगला कळतो त्याला जे आर काय गोष्ट आहे कारण त्यांनी तीन चार मोठे पक्ष हाताळले बहुमताच्या तीन ते पाच सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहितीयेत की ह्या कायद्याच्या रूलनं मराठी शंभर टक्के आता आरक्षणात गेले त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतं सम्राबा फबरावा फब्रावर मराठ्यांना आहे कोणी घरी समज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जगायचं कधी आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची आपण ती कमी नाही होऊ द्यायची मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी, समाजा मी या समाजाच्या लेकरासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही कारण मी जर ढिल्ला पडलो ना उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात येणार आहे एखादी चूक झाली दुरुस्त करू ना काय अडचण आहे पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला अपमान केला कुणीतरी अफवा सरल्या खोटं नाटक सांगितलं म्हणून जर आपण मागे सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली त्याचा अर्थ त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली एक महत्वाचं आहे हैदराबाद है गॅझेटच्या झे आर ला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे आम्ही कोर्टात जाणार आणि हे स्वच्छ मोक्ष लावणार जा त्याला जे जाय ते जाऊ दे काही होत नाही कोर्टात काय होणार कायच होणार त्याला काय होणार गॅझेट घेत आहेत झे आर कशाचा याच्यावर अवलंबून ना का है? है जी आर कशाचा आहे सरकारी दस्तावेज सातारा संस्थांना हैदराबाद गॅजेट हे सरकारी दस्तावेज त्याचा जी आर काढलेला आहे त्याचा सुलभता आणण्यासाठी सुसूत्रता आणण्यासाठी त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्तावेजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कोर्टात जाऊन काय करी आणि ते जर कोर्टात काही होतय ना तर मंडल कमिशन सुद्धा चालेल मग देशात अहवालावर जिवंत असणार एकच आरक्षण आहे मंडलच अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसत एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की सॉरी आद्य देशावर अहवालावर नाही आद्या देशावर जेवंत आहे एकनाथ शिंदे यांनी दावा केला आहे की जो शासन निर्णय याची सर्व पूर्व कल्पना भुजबळांना नव्हती हैदराबाद पासून सगळ्यात सर्व ते बिगर शेपटाची खंड तुम्ही असं वाटतं कारण जी आर ने घालवडले अभ्यासक झाले बाबा मरणाचे अभ्यासक सापडायला लागले ते कुठे महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले जी आर च्या आधी काही सापडत नव्हता अभ्यासक नाही काही नाही काही नाही पण ठीक आहे ना भावना आहे समाजाचे लोक आहेत भावना आहे ना त्यांची काय हरकत आहे त्याला काय विरोध करायची गरज आहे त्यांना करू द्या आम्हाला विरोध आम्ही नाही करत त्यांना त्याच्यात काय सुधारणा करायची सांगितली हा त्रुटी मान्य आहे का मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो मी बाजूला काढले त्यातले दोन शब्द आणि खालचे चार हा मी तिथं सांगितलं हे हे योग्य नाही आता त्रुटी नाही असं वाटत अरे बाबा रे मीला जे वाटलं ना समाजाच्या हिताचं त्याच्याशिवाय मी जे राहत लावणार तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल वेळ घ्या नाही तर काही करा मी तोपर्यंत लोकांत म्हणणार नाहीये आणि मी लोकांना सांगितलं जे आर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये त्याच्यात दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले पुन्हा चार आले चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे मधला नंबर दोनचा मुद्दा हे काय मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं ते म्हणजे ओके आसनच काय दुरुस्त कराय सांगितलं म्हणला नवराव त्यांचं या जी आरवर छगन भुजबळ असं म्हणाले की परवानगी दिली नाही आणि संघर्ष यात्रा काढ त्यालाही परवानगी नाही मग मी काय करू आता मी काय कमिशनर आहे होते। मला, बात कला कला। मला काल बातमी कळाली ती नाही कळालं कळ मला सुद्धा काल ते कळालं आम्ही सांगितलं त्यांना तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं कारण ते घेतो माग ते दोघं काम करायला त्याच्यावरती सामंत साहेबांनी ते दोघं त्याच्यामध्ये काय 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 त्यांना कोण म्हणलं खरं आहे त्यांचं आम्ही खरेच आहेत ना मग आमच्या नोंदीच येत ना गॅजेट कशाला आहे गॅजेट मध्ये नोंदी काय बघा गॅजेट एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे ला किंवा एकोणीसशे एक ला मराठ्यांचे लोक आहेत कुणबी त्याचे आतापर्यंत पाचशे झाले ना आम्ही त्यांचे ना आता दुसरा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी याच्या संदर्भात एक स्पष्ट मत की मराठा आरक्षणाचा जी आर फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाहीत यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केला असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणत नाही त्यांचं जाऊन द्या त्यांना मानतो मी चलवून द्या त्यांचं चांगलं हा त्यांचं वक्तव्य चांगलं असतं का पण ते अभ्यास होत पहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं मी दोन वंशजाच्या विरोधात बोलत नाहीये सगळ्याला सगळ्या गोष्टी कळतात किती वेळेस खोचक टोले हनावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणं असं किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं असो आम्ही त्यांच्यावर ते बोलत नाही मी वैयक्तिक कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबांना मानतो त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे पण आता त्याला नाही लागेल आमचा मी ते किती वेळेस म्हणले तरी मी नेलेच शिवसेनेचा मुखपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी हाताळ अशा पद्धतीचं कौतुक केलं आहे तर तुमच्यावर थोडी टोलबाजी केली आहे की चौफेर शिव्याचा वर्षाव आंदोलन आंदोलन होत असतानाही मुख्यमंत्री विचलित झाले नाही केलं कस म्हणजे शिवीर घ्यायला देणारे तुम्ही आणि ते विचलित झाले नाही संयमित आणि लिहिलंय सामना एक प्रकारे कौतुक हा लिहिलंय सामना जाऊ दे एवढे बारा संजय राऊत साहेबांना सोडून द्यायचं सगळेच म्हणजे फडणवीस साहेब म्हणतो आणले म्हणले फडणवीस साहेबांनी नाही आणले सामनामध्ये लिहिलंय सामनामध्ये असं लिहिलंय दैनिक सामनामध्ये असं लिहिलंय की फडणवीसांनी हे आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं हे आंदोलन हे आंदो... आंदोलन गरीब मराठ्यांनीच हाताळलं शिव कोणीच हाताळलं नाही आम्हाला माज मस्ती जर असती कायदा सुव्यवस्था बिघडायची असती सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता तर पोर पोर होते नुसते बनण्यालावरच होते समजून घ्यायचं उग खेड्यापाड्यातले निबार पोर येते हा त्यांनी मुंबई अशी जिवंत केली विचाराने म्हणतो मी विचाराने जिवंत केली त्यांना रेल्वेतून विमानातून खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय अस हे त्यांच्यातलं लहानपण जागा केलं त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोराने कशी कशी असते झोका कसा खेळते रेल्वे कशी असते एकामेका शर्ट धरून कसे पळत असते म्हणजे ही हे रिअल एक मुंबईला आनंद देऊन गेले काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द नंतर अशा काही बातम्या आल्या की लोक म्हणले ते लो गे लोक गेले तर आता म्हणजे एक विरुंगळा जे म्हणतो आपण आपल्या घरी पाहुणे येते तर लगन सराय किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला त्यावेळेस ते घर मोकळं होतं तस मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं तिथं गरीबाचे लेकर गेले मस्तपैकी सगळीकडे हिंडले फिरले परंतु कोणालाही त्रास दिला नाही यांनी आंदोलन हाताळलं उलट कोणीने हाताळलं दुसऱ्यानी हे मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे सरकारला नाही पाहिजे होतो तरी मुख्यमंत्री सध्या राऊसाहेब बोलायले तिकडून असं लिहिलंय ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगींच आहे राज्याच्या आहे फक्त मराठा फक्त मराठा मी पण नाही मी नाही कोणीच नाही म्हणजे उपोषण करायचं आम्ही भाकरी न्यायच्या आम्ही मराठा शिर्यादी सोडून गरीब लेकरांना श्रेय दिला पाहिजे उलट सरकारने सुद्धा द्यायला पाहिजे आम्ही याला तुम्ही सत्तेवर बसवलं गरीब जनतेनं आणि गरीब लेकर तुम्ही सयमान आला सयामान मुंबईतून माघारी गेला नाही तर येता आता तुम्हाला माहितीये का माणसं एखादा टप्पर का होणार गाडी टाकू काय तुम्ही अंमलबाजून कधी सुरू करायला होता आता देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या नुसार कशा स्वरूपाचा आता द्यायला सुरुवात करणार ते कधी करणार आहेत याविषयी आता तुमच्या समक्ष ती चर्चा झालेली जा त्याच्यामुळे नसते झाली तर सांगावं लागलं असत मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय कसं करतोय कसं झुंजतोय किती आत्मा आम्ही गोरगरीबांच्या लेकरासाठी तळपितो आमचा सुद्धा त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरीबाला समजतंय बाकीच्याला काय म्हणायचं म्हणून तुम्ही एवढ्या सकारात्मकतेने घेत विरोध का केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा नेते तुमची विरोध काय बो आम्हाला माहित